Hello everyone, welcome back to another video. तर मित्रांनो, आज आमचा वीक ऑफ आहे आणि मित्रांनी फोन केला. माझा मित्र, माझा भाऊ, सोळा वर्ष जुना मित्र, जु जुना चावल, बोलतो आपल्याला फिरायला जायचा.
जुना चावून.
बोललो कुठे, कोण? बोलतो काय माहीत ना, आपल्याला फिरायला जायचं आहे. तर माझून एक दोन मित्रांना फोन केले, त्यांनी काय आता पायाला मेहंदी लावले तर येऊ नाही शकत, म्हणून आता आम्ही दोघं भेटलोय आणि निघालोय. आता कुठे निघलं माहीत नाही, पण जायचं कुठेतरी. तर बघूया कुठे जायचं ते आपण रस्त्यामध्ये ठरवू. आता निघालोय आपण पनवेलच्या दिशेने, तर निघालोय, बघूया पुढे कुठे जायचं. मित्रांनो, पनवेलमध्ये आम्ही मस्त स्ट्रॉबेरी घेतलेत. आता स्ट्रॉबेरी खाता खाता जाऊ. स्ट्रॉबेरी म्हणजे काय?
नक्कीच.
मित्रांनो, आम्ही पलासप्या फाट्यावर इथे स्मार्ट बाजारला थांबलोय. जरा पाण्याच्या बॉटल, काही टाइमपासला नाश्ता घेऊ, फरसाण वगैरे. सुमित शेठ आपली गाडी लावतायत. यो जाऊ का?
जे जे तो ये जे प्रिंगल्स आहे,
प्रिंगल्स घेतले आणि हे घेतले नाचो चिप्स, लेज.
जो माझा फेवरेट आहे. ते नारळी शेंगदाणे आहे ना ते?
नारळ शिकतो ना?
हा, नारळाच्या पाण्याने गेले.
नाही माहीत. यो झाला निंबू पुदिना
जो जो पसंत हो ले लेते. हा, कुठली अं, मसाला की प्लेन?
जे ना तुला ज्या पटल ते घे बाई. मसाला एक मसाला जे एक प्लेन घे.
मसाला
तू आज घाबरू नको भाई, जाम पैसे आहेत आपल्यावर.
ठीक आहे ना. एनिथिंग.
मित्रांनो, आपली शॉपिंग झालेली आहे. आता बिलिंग करू आणि निघू आपण आपल्या अननोन प्रवासाला. चला मित्रांनो, आपली शॉपिंग झालेली आहे. आपण सगळा असला बारूद घेतलेला आहे.
असला आता फक्त तसला घेऊन निघा.
आता फक्त तसला घेऊन निघायचा आहे. मित्रांनो, आता आम्ही अजून पनवेलच्या थोडा पुढे आलोय आणि आता आम्ही लंचसाठी थांबतोय. हॉटेल मल्हार क या बगीचा, मल्हार बगीचा फॅमिली रेस्टॉरंटवर आम्ही थांबतोय.
इकडे मुलींचं जेवण खा फेमस आहे.
बघू चला आता किती जेवण फेमस आहे यांचा. मनू येते का फिरायला आमच्या बरोबर? ऐ माव येते का फिरायला?
हे तोंड बारीक नको करू.
तोंड नको बारीक करू या आता तू चल.
कोण
मित्रांनो, आम्ही जेवायला बसलोय, जेवणाची वाट बघतोय, पण तुम्हाला मी ॲम्बियन्स दाखवतो. धाब्याचा ॲम्बियन्स एक नंबर आहे. पूर्ण झाडी आहे सगळीकडे आणि असे टेबल आहेत, बघू शकता तुम्ही. का मागवले रे आपण?
आपण मागवले कुठली अंडी?
मटन अंडी, चुलीवली मटन अंडी
मटन अंडी चुलीवरची. दुसरी गावरान ना वाटते काहीतरी.
ना, अजून काहीतरी मागवले.
खरडा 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 अंडी,
खरडा मटन, खरडा मटन.
खरडा मटन. तर बघूया आता खरडा मटन कसा येतो.
आता तुम्ही मटन खाताना फक्त बघा आणि मजा घ्या. मित्रांनो, आपला जेवण आलेलं आहे. मटन हंडी, सुरमई थाली, सुरमई फ्राय आहे नाही
हम्म
भावा? सुरमई टाक इकडे.
ठीक आहे भाई, कौरा बी गेला तो घरचा तो घरचा.
सुरमईची बोटी बघा, एक नंबर. मित्रांनो, जेवणाला टेस्ट मजबूत आहे, एकदम भारी आहे. या रस्त्याने जाल तर नक्की ट्राय करा आणि या जेवायला.
हॉटेल कुठला?
कोणता होता? जय मल्हार.
जय मल्हार.
चला मित्रांनो, आपला लंच करून झाला, आता आपण निघतोय परत कोकणाच्या दिशेने. कुठं जायचं अजून आपला डिसाईड नाही झाला. आता जाता जाता जशी संध्याकाळ होईल, जिथे पोहोचू तिथे थांबू आपण. मित्रांनो, आम्ही इथे चहा प्यायला थांबलोय. तर बाजूचा नजारा बघा, मस्त नदी आहे साईडलाच आणि इथे आम्ही चहा प्यायला थांबलोय.
हे तुमच्या आहेत बोलो.
किरीस का सुने का गाना? कुठे पोहोचलो आपण?
srivardhan च्या मागे जाऊ.
हे बघ गाया बघ, ढोरा बघ, ढोरा. काय बोलतो? srivardhan जाऊ.
srivardhan च्या एक वीस किलोमीटर मागे हवा ना.
साडेपाच वाजले, srivardhan च्या जवळ पोहोचलो आम्ही. srivardhan ला थांबत आहे का मग?
हा, srivardhan चा स्टॉप आहे ना आपला ठरल्याप्रमाणे.
चला आता आमच्या ठरल्याप्रमाणे, म्हणजे अचानक भयानक ठरलेलं आहे srivardhan. srivardhan ला पोहोचून आपण रूम बघूया. मित्रांनो, आम्ही srivardhan ला पोहोचलेलो आहोत. लोक निघाली तेव्हा आम्ही चाललोय beach वर. फायनली आम्ही srivardhan beach ला पोहोचलेलो आहोत. बघा, अंधार झाला तरी गर्दी किती आहे. मित्रांनो, उशीर का होईना आम्ही beach वर पोहोचलेलो आहे, srivardhan beach वर. बरीचशी पब्लिक गेलेली आहे, भरपूर लोक गेली, पण beach वर जी शांती पाहिजे होती ती ह्याच टायमात भेटेल. फक्त त्या गाड्यांचा आवाज नव्हता पाहिजे होता, म्हणून आ- म्हणजे मग अजून शांती भेटली असती. तसं आपण दिवसा परत येऊ या beach वर. आता आपण पोहोचलेलो आहोत, तर आपल्याला जाऊन हॉटेल बघायचं आहे आणि स्टे करायचं आहे. परत आपण सकाळी येऊन मजा करू इकडे आणि मग निघू घरी.
मित्रा, कसं वाटतं तुला अचानक भयानक आपण आलो इकडे srivardhan ला?
एकदम मजेत,
एकदम मजा वाटते ना?
मनसोक्त.
मित्रांनो, पब्लिक गेली सगळी आणि त्याची एक खास बात अशी आहे की मस्त शांती आहे. आरामात इथे एक दीड तास बसू शकतो आपण. रूम शोधू नंतर, नाही भेटला तर झोपू गाडी, नाही का?
बेडची तयारी आहे आपल्या गाडीमध्ये.
आहे ना, बस. मित्रांनो, srivardhan beach पासून आपण आता निघालोय आपल्या गाडीच्या दिशेने. आता रूम बघूया आणि राहूया आपण. आजची नाईट काढूया पहिले.
वाटच बघतो या.
मित्रांनो, गुगलच्या भरोश्यावर जायचं नाही. आम्ही गुगलच्या भरोश्यावर रूम शोधत बघा कुठे आलोय. भाई,
बाहेरच्या दाखव, बाहेरच्या दाखव ना. पंथा ना पंथी की साथ
इकडे बघा, कुठं कोणीच नाही आणि रस्ता बघा पुरा ऍडव्हेंचर. आणि सुमितने तरी गाडी टाकली, मॅप दाखवतो जाऊ दे बोलते. आता इथं जर पकडून मारला ना आपल्याला दोघांना सुमित.
बोलून प्लॅन करून
आणि वर बाहेर बॅनर पण लावलाय, आतमध्ये राहण्याची उत्तम सोय. राहण्याची आहे <laughs> का कशाची सोय आहे?
बंदोबस्त केली.
Head southwest.
कुठे साऊथ वेस्ट नको.
Head northeast toward Jasavali, Nigdi, Harihareshwar Mandir Road. In two hundred meters, turn left onto Jasavali, Nigdi,
बस का बाई, तुझे बाई तुझ्या चक्कर मध्ये मार खाऊ.
आपण पोहोचलो.
Harihareshwar Mandir Road.
अगं बाई, तुझ्या चक्कर मध्ये मार खायला लागेल आम्हाला. तर मित्रांनो, दोन तासापासून आम्ही रूम शोधतोय harihareshvar आणि srivardhan च्या एरियामध्ये कुठेच रूम भेटला नाही, सगळे रूम फुल आहेत. आता आम्ही मसल्याला चाललो इथून पंधरा वीस किलोमीटर लांब. तिथे रूम भेटला तर ठीक, नाही तर शेवटी गाडीतच झोपावं लागेल असं वाटतं. तुम्हाला जर यायचं असेल इकडे तर रूम पहिलेच बुक करून या, नाही तर येऊ नका, तर ही हाल होतील आमच्यासारखे. आम्ही तर अचानक भयानक आलेलो.
ते त्यातच येऊ
हो मित्रांनो, पंधरा किलोमीटर दूर आलो मसलाला. मसला ना, मसल्याला पण कुठेच लॉज, कुठलाच रूम खाली नाही, कुठलाच रिसॉर्ट खाली नाही.
मसला घनसार
रेंट तर एकदम हायफाय आहेत, पण ते पण खाली नाही. तर आता आपण निघूया डायरेक्ट घरच्या दिशेने. जिथे रस्त्यातला काय भेटेल तिथे थांबून, नाही तर डायरेक्ट घरी. अचानक भयानक केलेली ट्रिप अचानक भयानक आमच्या आलेली आहे अंगाशी,
म्हणजेच समजून जा.
अंगविशेषशी. मित्रांनो, माहित नाही कोणाची नजर लागले, कोणची कोणचा श्राप लागले काही माहित नाही. आम्ही मानगावला पोहोचलो, मानगावला पण रूम नाही भेटत. आता चला घरी डायरेक्ट. आता संपली आमची इच्छा, संपली. आमचा शेठ गाडी चालून थकला.
गिरली आमची आता.
मित्रांनो, शेवटी रूम नाही भेटला म्हणून आम्ही घरी आलो. आणि येता येता आपण कुठे थांबलो? तलोजाला.
तळोजाला थांबलो आता चायनीज खाऊन.
तलोजाला आम्ही चायनीज कॉर्नरवर थांबलो. आता चायनीज कॉर्नरवर आलो तर चायनीज खाऊ आणि घरी जाऊन झोपू. आणि ही अचानक भयानक ट्रिप अचानक भयानक वापस आली. ही फेल ट्रिप आहे, पण मजा जाम आली नाही का?
Failed but still success.
हा, फेल्ड बट स्टील सक्सेस.